मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की काही ना काहीतरी बनवायला लागतंच. मी आज घेऊन आलेली आहे मुलांसाठी चटपटीत क्रिस्पी असे कुरकुरे. क्रिस्पी तर इतके बस बनवत राहा आणि खात राहा. गॅससुद्धा सुरू करण्याची अजिबात गरज नाही. जाड किंवा पातळ पोहे दोन्ही पोह्यांचा वापर करू शकता. मशीन साचा याचा अजिबात न वापर करता आपण हे कुरकुरे बनवणार आहोत. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. इथे 250 ग्रॅम इतके आपण पोहे घेतलेले आहेत आणि आता आपण ते स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. जोपर्यंत याच्यातलं खराब पाणी निघत नाही तोपर्यंत आपण याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी घालून याला आपण भिजत ठेवणार आहोत. साधारण 10 मिनिट आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पातळ पोहे वापरले तर त्याला भिजवायची एवढी गरज नाही. पोहे भिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा चाट मसाला, अर्धा इंच अद्रक, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ मिक्सरला फिरून घेणार आहोत. पोहे भिजलेले आहेत तेही मिक्सरला वाटून घेणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. 1/4 टीस्पून इतका पापडखार यामध्ये घालणार आहोत, म्हणजे आपले हे कुरकुरे एकदम फुलायला मदत होईल. आता यामध्ये मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे आहेत. बारीक कुस्करून बटाटे घातल्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता तयार मिश्रण दुधाच्या एका पिशवीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि पिशवीचा एक कोपऱ्याची बाजू आपल्याला कापून घ्यायची आहे. मध्यम जाडीची अशी बाजू आपल्याला कापून घ्यायची आहे आणि कुरकुरे आपल्याला मध्यम जाडीचे असे बनवायचे आहेत. आता एका प्लॅस्टिकच्या शीटवर आपल्याला हे कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. या पद्धतीने साचा किंवा मशीन याचा वापर न करता आपण हे कुरकुरे तयार करू शकतो. कुरकुरे आपल्याला थोडेसे लांब लांबच घालायचे आहेत. तुम्हाला नंतर हव्या तशा आकारामध्ये तुम्ही ते कट करू शकता. आता हे कुरकुरे आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. प्रथम तेल तापून नंतर मध्यम आचेवर आपल्याला हे कुरकुरे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. कुरकुरे तळल्यानंतर हवा तसा मसाला तुम्ही त्याला लावू शकता. थोडासा मिरची आणि चाट मसाल्याचा वापर याच्यामध्ये करू शकता. आहेत ना अगदी सोपे, तेव्हा नक्की ट्राय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा marathi katta kitchen.